भेट घेतली आणि कारखाने आम्हाला त्या मदत करावी अशी मी त्यांना विनंती केली त्या विनंतीनुसार त्यांनी देखील सकारात्मक ठिकाणी भूमिका घेतली आहे अमिरित पड्याला कशी मदत करू शकतो बोलून हा खाली घेणं आणि गुण खाली घेण्यासाठी चर्चेत राहिली कारखान्याच्या दृष्टीने आम्ही विचार करतो भेटी घाटची चर्चा होती भेट झाली सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाचला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शब्द दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगितली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आहे आणि मग हा राज्य शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे त्याबाबत त्यांना बोललं नाही सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आडगात केली नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्या आम्ही देखील सगळ्या सभासदात चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त पण त्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणल्यावर आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम करतो आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही आता काही आमच्या संचालकांना आत्ता चर्चा करून त्यांनी जी मदतीच्या आमार्फत दिला त्याप्रमाणे निर्णय करून वैयक्तिक तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी जर त्यांनी मदत केली तर लगेच वैयक्तिक मूळ मुद्दा असा आहे काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय आहे दर पाच वर्षाला निवडणुका आणि एकदा जर कारखाना संपला शेतकऱ्याचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर येतो म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतोय कारखान्याला मदत कोण करत कसं करेल त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक